मन मंदिरा गजर भक्तीचा.
केला होता. माननीय उद्योगपती संतोष कुंटे आले होते आणि त्यावेळेला हा विषय झाला होता की हा जो किरणोत्सव करायचा आहे त्याचा जो खर्च आहे तो कुणी करायचा, आणि ते माझे क्लायंट आहेत. काम मी कोणाशी तरी बोलत होतो आणि त्यांनी स्वतःहून तो सांगितलं. शब्दे विना संवादू दुजे विना अनुवादू असं जे माऊलीने म्हटलंय तसं ते झालं की त्यांच्यापर्यंत तो विषय पोहोचला आणि ते स्वतःहून ते उत्तर घेऊनच आले. तर तो संकल्प पूर्ण होतोय. ते पण येतील त्या दिवशी. धारीवाल सर पण येणार आहेत, ते पण त्यात असणार आहेत. ज्या दिवशी हा संकल्प 2008ला आमचा झाला, दादांसर आमची भेट झाली ऑगस्ट 2008 मला आठवतं, इथंच आम्ही भेटलो होतो. आणि त्यानंतर मी जवळपास 4-5 महिने काही काम दुसरं केलंच नव्हतं, फक्त माऊलींचं वाचत होतो. तसा संदर्भ वारकरी संप्रदायाचा होताच अवतीभोवती, पण नोकरीच्या गावामुळे आम्ही खूप डिटॅच होतो थोडेसे. आणि मग त्रस्तपणे ह्या सगळ्या घटनेकडे वारकरी संप्रदाय म्हणजे काय, त्याच्यामध्ये वेगळेपण काय, हे सगळं पाहत होतो. गुरुजींशी वारंवार चर्चा करायचो, मंदिर केल्याने काय होतं, नाही केल्याने काय होतं, माणसात काही बदल होतो का, असे मूलभूत प्रश्न माझ्या मनात येत होते. आणि ते गुरुजींशी बोलत असताना गुरुजी त्याचं निराकरण करत होते आणि त्यातून ही गोष्ट पुढे गेली. आणि करायचं तर मग भव्यच करायचं, आणि असं कदाचित करता नसतं आलं जर दादा नसते तर. दादांसारखा धडाडीचा माणूस जो कर्तृत्वान आहे, दिलेलं स्वप्न कुठल्याही गोष्टीसाठी ते कधीच नाही म्हटले नाही. म्हणजे आम्ही ह्या कळसासाठी लता मंगेशकरांना भेटण्यासाठी पण 1-1.5 वर्ष प्रयत्न केले, त्यांना भेटलो, त्यांनी यावं, माऊलींचे ओव्या त्यांनी खूप सुंदर पद्धतीने गायलेल्या आहेत, तर त्या योग्य व्यक्ती आहेत, कारण ते पण 4-5 भावंड होते, त्यातल्या सक्षम ह्याच होत्या. आणि ह्यांनी पण वाईट परिस्थितीत पण स्वतःचा तोल कधी ढळू दिला नाही, अशा लता मंगेशकर योग्य व्यक्ती वाटल्या होत्या. पण त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यामुळे ते जमलं नाही. पण अशा छोटं उदाहरण आहे, पण अशा खूप छोट्या छोट्या गोष्टीसाठी दादांनी कधीच नाही म्हटलं नाही. मी तर तोच आहे, संकल्पना माझ्या मनातल्या त्याच आहेत, पण मला मार्केटमध्ये माझ्या क्षमता काय आहेत हे सांगणारे दादाच आहेत. त्याबद्दल खरं तर मी त्यांचे आभार मानणं म्हणजे परक थोडं वाटलं. आता मी एक कुटुंबातले झालो, माझ्या मूळ गावापेक्षाही मला आपेगावला लोक जास्त ओळखतात. धन्यवाद. सॉरी, ज्या दिवशी हा प्रयोग केला सूर्यकिरणांचा आणि तो झाल्यानंतर दादांचं माझं बोलणं झालं, तर दादा म्हटलं आता झालं, आता काही शेवट झाला तरी आता काही अडचण नाही, आपलं कार्य झालं आता, असा आनंद होता तो. धन्यवाद.
मला ते नंतर आठवलं सर, त्या दिवशी हे सगळं पाहिलं ना, पटकन म्हणले दादा मी आता मेलो तरी चालेल, काय संकल्पना असेल बरोबर.
ज्यांनी माऊलींच्या जीवनात त्यांचा प्रपंच आहे, मुलं आहेत, तितकं सुंदर सगळं आहे. आज त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर 3 स्टार हॉटेल आहे औरंगाबादला, 2-3 बंगले आहेत, मोठी इस्टेट आहे. पण काम झाल्यानंतर स्पष्ट बोलले ते, दादा आज मरण आलं तरी चालेल. म्हटलं मी तर तुमच्या आधी तयार आहे. ही केवढी मोठी संकल्पना आहे माऊलीसाठी. आणि म्हणून या सगळ्यासाठी कुंटे साहेबांनी जे काय आपल्याला योगदान दिलं, खरंच खूप मोठे मोठे अनुभव आले. संकल्पना पूर्ण नेत असताना प्रत्येकाला कधी शब्द टाकला किंवा काही नकळत साहेबांनी इतक्या लोकांना आणलं, म्हणजे धारीवालला साहेबांनीच आणलं, आपला त्याच्यात विषयच नव्हता. मला तर वाटतच नव्हतं जावं, पण नाही नाही जायचं, सांगायचं, बोलायचं. मी कधी नाही म्हटलं नाही त्यांच्या शब्दाला. आणि जिथं गेलो तिथं आम्ही कधी परत आलो नाही. कुंटे साहेब त्यांचेच क्लायंट होते, त्यांना सांगितलं अशाशी त्यांनी 3.5 लाख किती 3,63,000 रुपये या सगळ्या कार्याला खर्च आला. त्यांनी ज्या दिवशी कबूल केला त्याच दिवशी खात्यावर टाकून दिले. नाही तर मागायची बी पाळी येते काही काही नाही म्हणल्यावर ते एक लय त्रास होतोय. एक एकदा बोलून जातात, कारण ते लय अनुभव आले. शिर्डी संस्थान आम्हाला इथं 50 लाख जाहीर केले, 5 लाख खर्च केले त्यासाठी 1 रुपया बी दिला नाही त्यांनी. अशी बी काही आम्हाला घडले जीवनात अनुभव, पण ती माऊली करते. खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. उद्या सर 12:45 वाजता गावातल्यांना एक विनंती आहे, उद्या एकादशी आपल्या गावचा फार मोठा उत्सव आहे, सोहळा आहे, सण आहे. आणि तुम्ही तर अनुभवताच, आमच्या सगळ्या बहिणी मुलीबाळी दीपावलीला येत नाहीत आमच्या गावात, काल्याला येतात, त्यांची हीच दिवाळी आहे. म्हणून उद्या खऱ्या अर्थानं दिवाळी आपल्याला, आणि त्या दिवाळीला माऊलींच्या मुखावर सूर्यकिरण बघण्यासाठी आपण आपल्या गावातले पंचक्रोशीतले ज्यांना ज्यांना ज्यांच्या पद्धतीनं तरुण वर्गासाठी माझं खास एक निवेदन आहे तुम्हाला, तुमचे व्हॉट्सअप, फेसबुक जेवढे जेवढे काय आहेत, उद्यापासून 3 दिवस फक्त आपेगाव आणि फक्त आपेगावच प्रत्येकाच्या डीपीवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर जेवढे काही तुमच्या सोशल मीडियाचे आहेत तिथं पोहोचलं पाहिजे. कारण तुमचा एक मेसेज कमीत कमी 50,000 लोकांच्यापर्यंत जातो, करोडो लोकांच्यापर्यंत माऊलींचं आपेगाव गेलं पाहिजे. ही एक तुम्हाला विनंती आहे. आणि म्हणून उद्या दुपारी 1च्या 12:45, 12:30, 12:42ला. आणि आमची एक संकल्पना होती, एक 4-5 मिनिटं राहतीलच, पण काय माऊलींचं मनोगत होतं महाराज, 10 मिनिटं माऊलींच्या मुखावर सूर्य स्थिरावणार आहे, असा इकडून असा इथपर्यंत. आपली जी संकल्पना बघायला स्पष्ट मिळते, मी तर तिथून व्हिडिओ काढला होता, दिसायला स्पष्ट दिसते तरी स्क्रीन लावायची आहे, पण ती शेवटच्या दिवशी लावायची आहे. म्हणून उद्या याची डोळा याचे देही भोगू मुक्तीचा सोहळा या संतोक्तीप्रमाणे उद्या सगळ्यांनी हजर राहो 12:30 वाजता इथं बरोबर. कारण पुढारी आणि भारतीय संस्कृतीचे टायमिंग चालणार तो आपल्यासाठी नाही.
आपण त्याच्यासाठी आहे. जाऊ 12:30 वाजू वाजू दे, अजून 5 मिनिटं आहेत वेळ. हां, तिथे 1 मिनिटाचा फरक असतो. बोलता बोलता सांगून राहून गेलो. साहेबांना एवढा आनंद झाला त्या दिवशी की सगळी फॅमिली घेऊन आले होते, पण हे दोघं बापल्या पुढे आले आणि ते पाठीमागे ते आता गर्दीतनं थोडंसं लेट झालं आणि बरोबर 12:42ला सुरू झालं आणि त्यांच्या पत्नी ते मागं यांचे सगळे इकडंच लक्ष त्यांनी पाहावं, म्हणजे किती आपण केलेला आनंद आपल्या कुटुंबाला मिळण्यासाठी. आणि 12:45 47ला गाडी तिथे दारात येऊन थांबली. साहेब या वयात सुद्धा डायरेक्ट पळत गेले होते, ती गाडी तिथंच पडू दे, तुम्ही पळा. तो अनुभव घ्यायचा होता. मग पहा किती हे आहे. आणि आपलं तर आपली माऊली आहे. उद्या काहीच कुणी करायचं नाही, 3 दिवस शेतात जायचं नाही. मला वाटतं कापूस संपला काय, तूर अजून काय आलीच नाही. आपलं सोयाबीन तर काय कधी पाण्यातनं बुडून परत उगवलं. एवढं तरी संशोधनातनं सांगा मला, हे पुढच्या वर्षी असं होणार नाही म्हणून. कारण तुम्ही बोलले ते मला अजून आठवते, बाहेर कमानीचं काम चालू होतं आणि त्यावेळेला सहज मी म्हटलं, त्यावेळेला दुष्काळ होता, त्यावेळेला म्हटलं साहेब, कारण ते संशोधकच आहेत त्याचे, साम टीव्हीला सतत त्यांच्या मुलाखती असतात, सकाळ पेपरला त्यांच्या मुलाखती असतात पावसाच्या दरम्यान. तर त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं 2022ला या 21ला इतका पाऊस पडणार आहे, खूप पाऊस पडणार आहे. आणि ते खरं झालं. मी त्या दिवशी बोललो त्यांना, आता पुढं जरा चांगलं आहे ना, निदान अपेक्षेवर मानव जगतो. 2-3 वर्ष अडचण काही नाही म्हणतात त्यांनी. सायंटिस्ट याच्यातनं अभ्यास करून जसा डग करतात ना, ते अनुमान प्रमाण आहे, पण हे करेक्ट प्रमाण आहे. त्यामुळे सुखी जीवन माऊली करीलच. आणि उद्याचा सोहळा पाहण्यासाठी तुम्ही सगळे येताल अशी एक अपेक्षा करतो आणि झालेल्या सेवेला इथंच पूर्ण विराम देतो. पुंडलिका वरदे हरविठ्ठल, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. उद्या येताना फक्त एक काम करायचं, प्रत्येकानं 5-5 फुलं घेऊन यायची. सूर्य माऊलींच्या मुखावर आला की तिथून आपण त्याला वंदन करायचं. तो आला.
मन मंदिरा गजर भक्तीचा.